विना औषध विना ऑपरेशन आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक पंच्याण्णव शून्य तीन शून्य आठ पंचावन्न एकसष्ट. भ्रमणध्वनी क्रमांक पंच्याण्णव शून्य तीन शून्य आठ पंचावन्न एकसष्ट.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे नेक, बैक, नी पेन, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमोर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, एम डी एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. पंद्रह अगस्त से पच्चीस अगस्त तक मिल रहा है यहाँ दस परसेंट डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए टुवर्ड्स हेल्थ.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात ऊस दराच्या प्रश्नावरून सुरू असलेल्या आंदोलनाला शुक्रवारी हिंसक वळण मिळाले आहे. रास्त आणि परवडणारा ऊस दर मिळावा या मागणीसाठी सातत्याने लढा देणारे अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांना शुक्रवार एकतीस ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात साखर कारखान्याच्या समर्थकांकडून मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर शिरोळ व परिसरातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले असून शनिवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी शिरोळ शहर बंद ठेवण्यात आले. अत्यावश्यक सेवा मात्र सुरू राहिल्या आहेत. दत्त साखर कारखान्याने जाहीर केलेला तीन हजार चारशे रुपये प्रति टन ऊस दर शेतकऱ्यांना परवडणारा नसल्याचा आरोप धनाजी चुडमुंगे यांनी केला होता. त्यांनी म्हटले होते की कारखाना फक्त एफ आर पी एवढाच दर देत असून साखर व इतर उपपदार्थांना चांगले भाव मिळूनही शेतकऱ्यांना नफ्यातील हिस्सा दिला जात नाही. या पार्श्वभूमीवर चुडमुंगे यांनी शेतकऱ्यांना ऊसतोड न घेण्याचे आवाहन केले होते. दरम्यान काही शेतकऱ्यांनी ऊसतोडीला सुरुवात केल्याचे लक्षात आल्यानंतर चुडमुंगे यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात ऊस वाहतूक रोखण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी कारखान्याच्या समर्थकांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. ट्रॅक्टरसमोर उभे असताना त्यांना ओढत नेण्यात आले असल्याचे सोशल मीडियावरून व्हायरल झालेल्या व्हिडिओवरून दिसून येत आहे. या घटनेच्या निषेधार्थ शिरोळ शहरात शनिवारी बंद पाळण्यात आला असून युवा शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. जर योग्य दराचा तोडगा तातडीने निघाला नाही तर संपूर्ण शिरोळ तालुका बंद करण्याचा इशारा शेतकरी संघटनांनी दिला आहे. या घटनेनंतर ऊस दर आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.